मित्रांनो, Bhavesh Arekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज निघालो आहे लेह लडाखला. कारगिलवरून लेह लडाखला निघणार आहे. तर मी आंघोळ वगैरे केली, एकदम फ्रेश वगैरे झालो आहे. आता नाश्ता आहे, नाश्त्याला काय बनवलं आहे ते बघूया. आम्ही आता हॉटेलमध्ये आहे. तर आता आपण नाश्ता करूया आणि मग तिकडनं आम्ही निघणार आहोत लेह लडाखला. तर आपण जाऊया पुढे. आता आम्ही चाललो आहे लेह लडाखला. काय रे?
लडाखला चाललो आम्ही.
फ्रेश वगैरे झाले एकदम मस्त. सकाळचे 7 पण वाजले, 7:30 वाजलेले.
तर लवकर पोहोचतील आम्ही तिकडे.
चला तर आपण जाऊया पुढे. मित्रांनो, हे बघा, आमच्या गाडीचा टायर पण पंक्चर झाला आहे. त्या टायर चेंज करायला घेतला आहे. तर याच्यासाठी आम्हाला 15-20 मिनटं थांबावं लागेल. ते लगेचच चेंज करतील आणि आम्ही लगेचच निघणार आहोत. चला.
आम्ही कारगिलवरून लडाखला निघालो आहे. तर रस्त्याला आमची 3 बस आहेत. 3 बसमधली एक बस बंद पडली आहे, तर आम्ही त्या बससाठी थांबलो आहे. तर आम्ही तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो आहे.
चला अंदर. कोणाकडेच नाही नेटवर्क तिकडे. आहे आपल्याकडे. अरे त्या बसमध्ये कॉन्टॅक्ट पण होत नाही.
ती बस बंद पडली होती, ती बस आलेली आहे. हे बघा, इथे मातीचीच घर आहेत पूर्ण. ही बघा मिलिटरीची गाडी, तिचं नाव आहे कल्याणी. हे बघा सेना पोलीस. हे बघा परशु तुर्केश आपल्या फौजीवाल्यांचं आहे. इथे पूर्ण भरपूर मोठा आहे. आम्ही गुरुद्वारच्या मध्ये आता मंदिरामध्ये जाणार आहे. तर आता आपण जाऊया पुढे मंदिराजवळ. हे बघा गुरुद्वार श्री पाताल साहेब हा मंदिर आहे. हा मंदिरामध्ये जाताना डोक्याला ते रुमाल बांधायचा, नंतरच मध्ये जायला एंट्री आहे. जाऊया मंदिराच्या गाभारामध्ये.
ਤੇਰੇ ਚੋਜ ਬਡਾਣਾ ਤੂੰ ਆਪੇ ਸਭ ਵਾਸੇ, ਜਿਨ ਸੇਵਿਆ ਤਿਨ ਸੇਵਿਆ ਮੇਰਾ ਘਰ ਜੀਤੇ ਘਰ ਘਰ ਰੂਹ ਸਮਾਸੇ। ਜੀ ਜੰਤ ਸਭ ਤੇਰਾ ਖੇਲ, ਵਿਜੋਗ ਮਿਲ ਚੜਿਆ ਸੰਜੋਗੀ ਮੇਲ, ਜਿਸਨੂੰ ਤੂੰ ਜਾਣਾ ਹੈ ਸੋਈ।
आम्ही आता ते मध्ये जाऊन आले. गुरु नानक बाबा हे जेव्हा इथे तपश्चर्या करत होते तेव्हा इथे एक राक्षस होता, तो सर्वांना माणसांना दगडा मारून हैराण करायचा. गुरु नानक जेव्हा तपश्चर्या करायला लागले तेव्हा गुरु नानक तपश्चर्या करत होते तेव्हा राक्षसाने डोंगरावरून दगड मारला होता मोठा. तो दगड त्या मंदिरात आहे. आम्ही जाऊन आले त्या ठिकाणी. गुरु नानकला काही झालं नाही. तेव्हा तिकडची लोक खूप मानत. आम्ही पोचले आहे लेह लडाखला. आता आम्ही आलो रूमवरती. तर पूर्ण थकलेले आहेत. बस पण बंद पडली होती आमची. बस रिपेअरिंग करायला आमचा 1 तास गेलेला आहे. पूर्ण बसमध्ये आम्ही कंटाळून गेले. आम्ही रूममध्ये पण जाणार आहेत, तर थांबले तिथे.
पता नहीं मेरे को नंबर किधर पता है मेरे को. ए, तुझे MB संपलाय ना दुपारी, तुझा काहीतरी डाउनलोड.
तुम्ही तिन्ही तीन इकडे जातील ना? म्हणजे लहान पाहिजे.
मित्रांनो, आता आम्ही रूमवर पोचलो आहोत, तर मस्तपैकी थकून जरा आराम केला आहे.
जाम थकलेलो आहे आम्ही आता. बसची पण जाम ट्रॅफिक होती तिकडे.
ना गाडीचं पण काम काढलेलं थोडं, तर तिकडे आम्हाला अर्धा एक तास झाला.
2 तास 2 तास गेले तिकडे बहुतेक,
2 तास गेला एक जाग्यावर आणि एक जागेवर.
म्हणून आम्हाला टाइम झाला.
काय बोलू?
आता जरा रिलॅक्स आहेत आम्ही, जरा आराम करतायत. बरं वाटतं जरा रूमवर आल्यावर.
आता काय पाहिजे तुला?
चला तर मी इथेच व्हिडिओ मी एंड करतोय.
फोन मोबाईल तरी.